नमस्कार, शुभ सकाळ. आज BLW news network आले आहे कोल्हापूर नगरीमध्ये आणि हे पाहत आहात आपण, मंदिराच्या आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेले कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिर आणि आज BLW news network तुम्हाला घेऊन आलेले आहे या महालक्ष्मी मंदिरामध्ये. संपूर्ण आपण या मंदिराची माहिती घेणार आहोत. आपण मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हे संपूर्ण कोल्हापूर नगरीमधले 3.5 शक्तिपीठापैकी एक महालक्ष्मी मंदिर. यापुढेही आपण अजून माहिती घेणार आहोत. मंदिराच्या परिसरामध्ये BLW news network आपल्याला संपूर्ण मंदिराची माहिती देत आहे. कोल्हापूरमध्येच वसलेले हे छोटेसे तिरुपती बालाजी मंदिर म्हणजेच याची आख्यायिका अशी सांगितली जाते की महालक्ष्मीचं दर्शन घेण्याच्या अगोदर तिरुपती बालाजीचे दर्शन व्हावे म्हणून हे बालाजी मंदिर इथे आहे. आणि आपण पाहू शकत आहात हे बालाजी मंदिर. हे मंदिराचा संपूर्ण गाभारा आहे. तिरुपती बालाजी मंदिर दर्शन घेतल्यानंतर हे आपण महालक्ष्मी मंदिराकडे जात आहोत. हे मंदिरामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. संपूर्ण दगडी बांधकाम असलेले हे महालक्ष्मी मंदिर. महालक्ष्मी मंदिरमध्ये आल्याच्या नंतर बालाजी मंदिरानंतर हे महाकालीचे मंदिर आहे. आपण पाहू शकत आहात हे महाकालीचे मंदिर. संपूर्ण मंदिराचा गाभारा आहे. संपूर्ण दगडी बांधकाम असलेले हे महालक्ष्मी मंदिर. हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे. मंदिराचे प्रवेशद्वार आहे. इथूनच आपण पाहू शकतो आतमध्ये महालक्ष्मी दिसत आहे.
मंदिराच्या बाहेर आता आपण पाहू शकत आहात, हे संपूर्ण बाजारपेठ आहे. हे मंदिराचे मुख्यद्वार व हे मंदिराचे कळस.
हे बघा.